तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. वर्षभर तीन नवरात्री असतात. पहिली नवरात्र चैत्र नवरात्र, दुसरी शारदीय नवरात्र, तिसरी असते ती शाकंभरी नवरात्र. चैत्र महिन्यात गुढीपाडवा ते बघा रामनवमीपर्यंत असते आणि शारदीय नवरात्र अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत असते. आणि ही बघा शाकंभरी ही पौष शुद्ध सप्तमी ते पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत असते. आता चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र सगळ्यांना माहिती आहे, पण शाकंभरी नवरात्र फार कमी लोकांना माहिती आहे. आता ही शाकंभरी नवरात्र काय आहे, का साजरी केली जाते, तर अर्थात ही सुद्धा बघा आई जगदंबेचा जागर असतो. तर कुलदेवीची आपल्याला बघा सेवा करायची असते. पौष शुद्ध सप्तमी शाकंभरी नवरात्र सुरू होणार आहे. तर सात जानेवारीपासून ते तेरा जानेवारीपर्यंत त्याची आपल्याला स सगळी पूजाविधी आपल्याला घरात बघा नवरात्रीप्रमाणेच करायची असते. काही घरात बघा शारदीय नवरात्र साजरी केली जात नाही. देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मणांच्या कुटुंबात शाकंभरी देवी ही तिची कुलदेवी आहे. तिचे दुसरे नाव हे बनशंकरी असे सुद्धा आहे. बनशंकरी ही विजापुरातील बदामी येथे बघा तिचे मंदिर आहे. या काळात फार मोठ मोठा बघा रथ उत्सव काढला जातो. तर वर्षभर शुक्रवारी बघा तिथे पालखी पण काढली जाते. देवी भागवतामध्ये देवी उत्पत्तीची कथा अशी आहे की त्यानुसार तुम्हाला सांगते. एकदा आपल्या देशात भरपूर वर्ष पाऊस पडला नाही, तर लोक तडफडून लोक प्राण देऊ लागलेत. त्यांची दीनस्थिती परिस्थिती बघून देवीला ती त्यांची बघा दया आली. त्यामुळे तिने आपल्या शरीरातून अनेक तऱ्हेतऱ्हेचे पालेभाज्या तर फळेभाज्या निर्मिती केली. त्यांना बघा मरणातून लोकांना बाहेर काढलं, म्हणून म्हणून यांचं नाव बघा शाकंभरी देवी ओळखलं जातं. अजून दुसरी अशीच कथा आहे की बघा आता ही शाकंभरी देवी दुसरी तिसरी कोणी नसून तर ती माता पार्वती आहे. दुसरी कथा अशी सुद्धा आहे की भगवान शंकराने प्राप्त करून घेण्यासाठी माता पार्वतीने जंगलात म्हणजेच वनात जाऊन तपश्चर्या केली, म्हणून बघा या बनशंकरी असं सुद्धा नाव पडलेलं आहे. आता बनशंकरी ही दुसरी तिसरी कोणी नसून तर माता पार्वती. त्याचबरोबर बघा ही फळभाज्यांची धान्याची देवता आहे, म्हणजेच ती अन्नपूर्णा माता आहे. तर या नवरात्रीच्या कालावधी म्हणजे म्हणजेच बघा सात जानेवारीपासून ते तेरा जानेवारीपर्यंत भले तुमच्या घरात बघा घटस्थापना होत असो किंवा नसो, पण फक्त तुम्ही या दोन नवरात्र करतो. खरं तर बघा चार नवरात्र असतात, त्याच्यामधली एक असते ती बघा गुप्त नवरात्र, ज्याच्याबद्दल आपल्याला माहितीच नाही. पण शारदीय नवरात्र तेवढीच उत्साहाने बघा सॉरी शाकंभरी नवरात्र तेवढीच आपल्याला उत्साहाने छान पद्धतीने आपल्याला साजरी करायची असते. भले तुमच्याकडे बघा तुमच्या घरात घटस्थापना किंवा अखंड दिवा लावा, पण बघा या नवरात्रीच्या कालावधीमध्ये सात तारखेपासून ते तेरा तारखेपर्यंत प्रत्येकाच्या घरात बघा ती प्रथा नाही आहे, पण आपण देवाचं करतो ना, तुमच्या घरात नाही आहे मग आम्ही नको करू का? तर बघा आपल्याला ही सुद्धा बघ एक नवरात्र आहे, तर आई भगवतीची सेवा करायची आहे. चैत्र नवरात्र कोणी तर चैत्र नवरात्र सुद्धा करत नाही, तर बघा फक्त शारदीय नवरात्र केली आणि वर्षभर ताणच नाही. तर या तीन नवरात्र आपल्याला आवर्जून करायच्याच असतात. भले गुप्त नवरात्र करू या नका करू, पण या तीन नवरात्र तुम्हाला करायच्याच असतात. तुमच्या घरात बघा कुलदेवीचा फोटो, मूर्ती, टाक असेलच, नाही तर बघा देवीच्या देवाच्या समोर बसून आपल्याला सात तारखेपासून ते तेरा तारखेपर्यंत अखंड दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्यात कुठलंही तेल टाकायचं आहे. जसे आपण बघा शारदीय नवरात्रामध्ये संपूर्ण दिवा आपण प्रज्वलित करत असतो, अखंड दिवा लावत असतो, त्याच पद्धतीने आता आता सुद्धा आपल्याला बघा दिवा लावायचा आहे. आपल्याला बघा कुलदेवीची सेवा करायची असते. तुमची कुठलीही कुलदेवी असो, बन बनशंकरी असली तरीसुद्धा तुम्हाला त्या पद्धतीने सेवा करायची आहे. कुठलीही असली तरी त्या पद्धतीने सेवा करायची आहे. तर या सात तारखेपासून सुरुवात करायची आहे. तर आता सात तारखेपासून बघा सात तारखेला मांसाहार होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हे सुद्धा बघा एक नवरात्र असणार आहे. ब्रह्मचर्याचं पालन करावं का? तर बघा पालन करण्याचा प्रयत्न करा. जास्त तुम्ही शारदीय नवरात्रामध्ये नियम पाळत असता त्याच पद्धतीने हे तुम पण तुम्हाला आपल्याला पाळायचे आहेत. घटस्थापना नाही आहे मग ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तर चालेल का? हे बघा हे प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. मग बघा आई भगवतीची तुळजापूरला पण बघत आहे. आई भगवतीची बघा मंचती निद्रा देवी गेलेली आहे, म्हणून तुम्हाला सांगते की मंचती निद्रेची अवस्था देवीची स्थापना झालेली आहे. तर आपल्यालाही बघा घरात तेवढीच सात्विक वातावरण राहिलं पाहिजे. कटकट भांडण या गोष्टी होणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता सेवा काय करायची, तर बऱ्याच महिला दुर्गा सप्तशती पाठ एकशे आठ पारायण करत असतील तर तुमची जी काही सेवा चालू आहे तर तुम त्याच पद्धतीने तुम्ही सेवा चालू ठेवा. तुम्हाला बघा जर या सात आठ दिवसामध्ये आपल्याला जर काय करायचं आहे तर बघा दुर्गा सप्तशतीचं एक तरी पाठ तुम्ही करा. रोज पाठ करणं शक्य रोज पाठ करणं शक्य झालं तर अतिशय उत्तम, नाही तर बघा एक पाठ, तीन पाठ करा, पाच पाठ करा. तुम्हाला बघा संसारिक कामं, संसारिक जबाबदाऱ्या सांभाळून तुम्हाला जेवढी पाठ करता येईल तेवढं तुम्हाला करायचं आहे. तर हे झाल्यावर बघा त्यांना एकच ज्यांना एकच पाठ करणं शक्य झालं तर प्रत्येक वेळेस बघा प्रत्येक गोष्टी होतील. मुळात बघा कुलदेवीची सेवा आपण शारदीय नवरात्रामध्येच करतो, वर्षभर हात जोडतो आणि नवर्ण मंत्र पठण केलं तर काही महिला काही महिलांचं चांगलं असतं तर त्या बघा चैत्र नवरात्रसुद्धा करतात. पण आपल्याला बघा शाकंभरी नवरात्रामध्ये सुद्धा संधी मिळालेली आहे तर का नको करायला, म्हणून सांगते की एक पाठ करा, तीन पाठ करा, पाच पाठ करा, जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्हाला पाठ करायचं आहे. त्याचबरोबर सिद्धकुंजिका स्तोत्र ज्यांना बघा दुर्गा सप्तशती पाठ करणं होत नाही त्यांनी सुद्धा सिद्धकुंजिका स्तोत्रचं पण आपल्याला बघा सिद्धकुंजिका स्तोत्रमध्ये पण सांगितलं आहे की ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्र पाठ करावा. म्हणजे बघा दुर्गा सप्तशतीचे आपल्याला पाठ करण्याचे फळ मिळत असते. याचा अर्थ असा आहे का तर पाठ नाही करायचा, अर्थात तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. पण बघा काहींना शक्य होत नाही, मग सिद्धकुंजिका स्तोत्र तुम्ही अकरा वेळा पठण करावं. तर दररोज अकरा वेळा तुम्हाला पठण करावं, तीन वेळा पाच वेळा करा, पण जास्तीत जास्त तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्रचं पठण करायचं आहे. तर कुलदेवीचा फोटो, मूर्ती, टाक. तर आता बघा असं म्हणाल की फोटो फोटो हलवायचं का, तुमच्या घरात तर घटस्थापना नाही आहे तर फोटोला तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, टाकाला तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तुमच्या घरात जर घटस्थापना केली जात नाही तर तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा. देवीच्या मूर्तीवर, टाकावर तुम्ही फोटो असेल तर बघा त्याच्यावर पण तुम्हाला कुंकुमार्चन आवर्जून करा. दररोज एक तर एकदा तरी तुम्ही बघा, खरं तर बघा एक वेळा करून काही होत नाही, पण तीन वेळा, अकरा वेळा, सोळा वेळा तुम्हाला बघा श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. ते सुद्धा तुम्हाला अतिशय महत्त्वाची सेवा आहे. तर आपल्याला कुलदेवीच्या ही सगळी सेवा कधी करायची आहे तर तुम्हाला दिवसभरात जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्हाला बघा ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. तर अगदी तुम्ही कुठ कुलदेवीची सेवा तुम्ही बारा ते साडेबारामध्ये पण सुद्धा तुम्ही करू शकता. या पद्धतीने जसे तुम्हाला जमेल तेवढी तुम्हाला सेवा जमेल तेवढी तुम्हाला सेवा करायची आहे. दररोज न चुकता तुम्ही बघा दुर्गा सप्तशती पाठ करणार असाल तरी तरीसुद्धा नवार्ण मंत्र तुम्ही तुमच्या कुठलीही जर कुलदेवी असेल तरी तुम्हाला ओम ऐं क्लीम चामुंडाय बीच या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुम्हाला बघा एक माळी न चुकता तुम्हाला सात तारखेपासून ते तेरा तारखेपर्यंत तुम्हाला करायचे आहेत. बऱ्याच महिला बघा नित्यसेवेमध्ये दुर्गा सप्तशती पाठ दररोज दोन दोन अध्याय पठण करतात. तर तुम्हाला बघा जसं तुम्हाला करता येईल, तुम्हाला पाठ करणं शक्य झाला तर तुम्हाला बघा आवर्जून एक पाठ जर तुम्हाला करणं शक्य झाला तर तुम्ही आवर्जून करायचं आहे. जवळपासचं जर केंद्र असेल तर तुम्हाला बघा केंद्रात जवळपासच्या केंद्रात बघा पाठ जर सुरू असेल तर तिथे आवर्जून जा. सामायिक सेवेचं फळ आपल्याला बघा खूप जास्त प्रमाणात मिळत असतं. जे काही बघा कुलदेवीची सेवा सांगितली आहे तर आपल्याला वर्षभर इतके धावपळीचं आयुष्य असताना खरं तर कुलदेवीची सेवा ही बघा अनिवार्य आहे. तर बघा कुलदेवीची सेवेला पर्याय नाही आहे. तर महाराजांची सेवा नंतर करा, पण बघा कुलदेवीची आपल्याला कुलदेवीच्या आधी पण पितरांची सेवा तेवढीच महत्त्वाची आहे. तर देवाच्या आधी पण बघा आपल्याला पितृ आहेत, आधी बघा पितरांची सेवा करायची आहे, त्याच्यानंतर आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे. बघा या सात दिवसामध्ये कुलदेवीची सेवा करायला आपल्याला चान्स मिळालेला आहे. तर ह्या सगळ्या हे सगळ्यांनी सोडू नका. तर महिलांना कुलदेवीची सेवा करायला कुठलेही बंधन नाही आहेत. प्रेग्नेंट आहात, सवासणी आहात, विधवा असं मनात आणायचं नाही आहे. कुमारिका पण करू शकतात. तर बघा कुमारिका सुयोग्य जोडीदार मिळावा तर आपल्यासाठी बघा जे चांगलं असतं ते देवाला माहिती असतं. तर बघा आई भगवतीची सेवा आई भगवतीची सेवा करून काय मिळतं? तर बघा कितीतरी अडचणी आपल्याला कमी होतात, दुःख संकट त्रास कमी होतो, हे तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही. म्हणून या शाकंभरी नवरात्रामध्ये आई भगवतीची कुलदेवीची तुम्ही बघा कुंकुमार्चन तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही तुमच्याकडे जर फोटो मूर्ती टाक नसेल तर तुम्ही अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर तुम्ही दररोज करा. तर बघा वर्षभर कधीही धनधान्याची कमतरता राहत नाही. तर तर बघा अन्ना वाचून आपल्याला उपाशी झोपावं लागत नाही. आजकाल अन्न वस्त्र निवारा याच मूलभूत गोष्टी आहेत, तर बाकीच्या आपण स्वतः लावलेल्या आहेत. तर बघा घरात कधीही अन्नधान्याची कमतरता होऊ नये. अर्थात बघा बिनाशंकर ही अन्नधान्याची देवता आहे, तर अन्ना अन्नधान्याची पालेभाज्यांची देवता आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.